पुढची बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये बँक लुटीचा बनाव रचण्यात आला. पेट्रोल बॉम्बनं बँकेत स्फोट घडवण्यात आला. जुन्या गुन्ह्यातील पुरावे नष्ट करण्याचा हा प्रयत्न होता. संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण बँकेनं भरत कदम या व्यक्तीवर खोटे दस्तावेज देऊन त्रेसष्ट लाख रुपये लाटण्याचा गुन्हा दाखल केला होता. त्यामुळे आरोपीनं इतर पाच आरोपींना सोबत घेऊन बँक लुटीचा बनाव बनवत पेट्रोल बॉम्बच्या सहाय्यानं बँकेत स्फोट घडवून आणला आणि पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. यात मुख्य आरोपी भरत कदम हाच आहे.
गाडी जी मिळाली त्या गाडीमध्ये नंबर प्लेट, वेगवेगळे नंबर प्लेट होते, त्यापैकी एक नंबर प्लेट हा मालेगावला ट्रेस करण्यात आला. त्या मा-, मालेगावच्या नंबर प्लेटवरून ती गाडी एका ओम साई ऑटो कन्सल्टिंग एजन्सीमधून सेकंड हँड विकत घेतल्या असं निष्पन्न झाले. साधारण बारा ते चौदा तासामध्ये त्यांना ताब्यात घेतल्यानंतर, अ, इतर आरोपींचा सुद्धा नाव निष्पन्न करण्यात आले आणि आतापर्यंत यामध्ये सहा आरोपींचे नाव निष्पन्न झालेले आहेत. सहा पैकी पाच आरोपी आमच्या ताब्यात आहेत. त्या सर्व आरोपींचे नाव पुढील प्रमाणे आहेत. अ, अक्षय कराळे, भरत कदम, सुभाष केरे, स-, सॉरी, अ, सॉरी, सचिन सुभाष केरे, वैभव केरे, धारबा बिराडे आणि आप्पा बने.